शुभ मुहूर्तावर ठाणे शहरामध्ये आपण राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या मध्यवर्ती कार्यालयाचं उद्घाटन केलं
मिळतात ना अजितदादा? अजितदादा, हॅलो, अजितदादा मिळतात ना?
आणि तेव्हापासून अनेक कार्यकर्ते ठाणे शहरामध्ये, ठाणे ग्रामीण भागामध्ये जोडले गेले, जोडले जात आहेत. आज पण काहींचा प्रवेश आहे, परंतु थोडासा आम्हाला उशीर झाला, त्याबद्दल मी दिलगिरी व्यक्त करतो.
हॅलो,
माझं भाषण झाल्यानंतर त्या सगळ्यांनाच मानाने सन्मानाने राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये आम्ही प्रवेश देणार आहोत.
अजितदादा मिळतात ना? ठीक आहे,
मित्रांनो, त्या ज्यांचा ज्यांचा प्रवेश होणार आहे त्यांचंही मी मनपूर्वक स्वागत करतो आणि भरतजींना, कल्पनाताईंना, बाकीच्या काम करणाऱ्या माझ्या सहकाऱ्यांना मी सांगतो, आपल्याला बेरजेचं राजकारण करायचंय, त्यांना आपल्या पक्षामध्ये घेतल्यानंतर त्यांचा मान सन्मान ठेवणं आणि मूळ पक्षामध्ये आपल्या पहिल्यापासून काम करणारा जो कार्यकर्ता आहे, जो वडीलधारी आहे, जो आपला सहकारी आहे, त्यालाही कुठेही अंतर पडून न देणं अशा प्रकारचं आपल्याला वागणूक द्यावी लागणार आहे. ठाणे जिल्हा तसा महाराष्ट्रातला सगळ्यात मोठा जिल्हा, जवळपास 6 महानगरपालिका माझ्या ठाणे जिल्ह्यामध्ये येतात आणि त्याच्यामुळं फार मोठी लोकसंख्या या ठाणे जिल्ह्यामध्ये राहते. पूर्वी तर 24 आमदार असायचे, 4 खासदार असायचे. पालघर वेगळा झाल्यामुळं आता ती संख्या 18वर आलेली आहे आणि 3 खासदारांचा आता हा जिल्हा राहिलेला आहे. कल्याण डोंबिवली, उल्हासनगर, भिवंडी, निजामपूर, मीरा भाईंदर, नवी मुंबई, ठाणे अशी महत्वाची शहरं. शहरं म्हटल्यानंतर अनेक प्रश्न असतात. मला आठवत आहे 1999ला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची स्थापना झाली, त्यावेळेस ठाणे जिल्ह्याने खूप चांगली साथ ही पक्षाला दिली.
लाईव्ह नाही ना घेतलं अजून? हां, मी बॅटरी चेंज करतो लगेच.
आज मला स्वर्गीय दशरथराव तिवरेंची प्रकर्षाने आठवण येते.
तुझ्याकडे लिंक आहे ना, लिंक?
मी त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो.
Okay okay.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.